इचलकरंजीतील पूरग्रस्तांना वेळेत आणि सकस अन्न मिळावं यासाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं शेळके सांस्कृतिक भवन इथं सेंट्रल किचन सुरू केलंय. या ठिकाणी पूरग्रस्त 49 कुटुंबातील 210 लोकांना चहा, नाश्ता आणि दोन वेळचं जेवण दिलं जात आहे. त्या ठिकाणी चहा, नाश्ता आणि जेवण मिळत असल्यानं पूरग्रस्तांमधून समाधान व्यक्त होत आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल सेवा, सुरक्षा आणि संस्कार या त्रिसूत्रीवर कार्यरत आहे. या संघटनांच्या वतीनं इचलकरंजीतील पूरग्रस्तांसाठी सेंट्रल किचन सुरू करण्यात आलंय. या ठिकाणी पूरग्रस्तांना चहा, नाश्ता आणि दोन वेळचं जेवण दिलं जात आहे. त्याचबरोबर मातृशक्ती दुर्गा वाहिनीच्या माध्यमातून पूरग्रस्तांचं मनोबल वाढावं, खचलेल्या मनावर सुखाची फुंकर घालावी यासाठी कीर्तन, प्रवचन असे कार्यक्रम घेतले जातात. महिलांची आरोग्य तपासणी आणि त्यांची आरोग्यविषयक काळजी दुर्गा वाहिनीकडून घेतली जाते. बालचमूसाठी विविध खेळ घेण्यात येत आहेत. या सेवा कार्यासाठी सामाजिक संस्था, दानशूरांनी धान्य आणि आर्थिक स्वरूपात मदत करण्याचं आवाहनही संघटनांनी केलंय. या सेवा कार्याच्या नियोजनासाठी सुजित कांबळे, अमित कुंभार, मुकेश चौथे, सर्जेराव कुंभार, सोमेश्वर वाघमोडे, प्रवीण सामंत, दिगंबर भिलुगडे, अमोल शिरगुप्पे, तेजस कडव, विद्देश हजारे, प्रशांत रोड्डे, सौरभ पाटील, रितेश खोत यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते कार्यरत आहेत. विश्व हिंदू परिषद, बजरंग दलानं या उपक्रमातून सामाजिक कार्य कसं असावं याचा आदर्श समाजासमोर ठेवलाय.